नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय वीस पॉईंट एक दिनदर्शिका. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहण्या अगोदर मी जी काही माहिती सांगतोय ती व्यवस्थितपणे समजून घ्या, कारण त्याशिवाय तुम्हाला हे प्रश्न सोडता येणार नाही. तुमच्या पुस्तकात दिनदर्शिकेमध्ये जी काही सुरुवातीला माहिती दिलेली विद्यार्थी मित्रांनो ती व्यवस्थितपणे समजून घ्या, तर मी सोडवले प्रश्न तुम्हाला कळतील, नाहीतर मी काय सोडवतोय कसं सोडवतोय तुम्हाला कळणार नाही. तर चला पहिला प्रश्न पाहूया. सन दोन हजार दहा ला प्रजासत्ताक दिन मंगळवारी असल्यास त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न. आता प्रजासत्ताक दिन येतो सव्वीस जानेवारीला. मग आता ह्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दिवस मोजायचे. मी अगोदर दिवस मोजतो, कसं सोडवतोय ते समजून घ्या. सव्वीस जानेवारी, आता जानेवारीचे एकूण एकतीस दिवस असतात. एकतीस मधून जर सव्वीस मायनस केले तर उरतात पाच. मग आता या ठिकाणी जानेवारीचे आपल्याला मिळाले पाच दिवस. नंतर पुढे असतो फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै आणि ऑगस्ट. आणि सप्टेंबरमध्ये पाच तारखेला शिक्षक दिवस येतो, पाच सप्टेंबरला. आता या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, फेब्रुवारीचे या ठिकाणी दोन हजार दहा म्हणजे लीप वर्ष नाही म्हणून फेब्रुवारीचे मिळाले अठ्ठावीस दिवस, मार्चचे एकतीस, एप्रिल तीस, मे एकतीस, जून आहे तुमचा तीस, जुलै एकतीस, ऑगस्ट एकतीस आणि पाच सप्टेंबरला येतो म्हणून सप्टेंबरचे पाच दिवस. या सर्वांची इथून याला सोडून द्या, इथून सर्वांची आपल्याला टोटल बेरीज करावी लागेल. आणि जर बेरीज केली विद्यार्थी मित्रांनो तर याची बेरीज येते दोनशे बावीस. आता हे आटोपल्यानंतर हे मिळाले आपल्याला दिवस. आणि तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, सात दिवसानंतर पुन्हा तोच वार येतो आठव्या दिवशी, म्हणून या संख्येला साताने आपण भाग देऊया. दोनशे बावीसला साताने जर भाग दिला, सेवन थ्री जा ट्वेंटी वन होतात, या ठिकाणी उरले वन, इथं झिरो, टू जसा तसा, सेवन वन जा सेवन.
Twelve minus seven five. म्हणजे हे उरलेले पाच दिवस आपल्याला पुढे जायचे. कशाचा? मंगळवारचा पुढं, मंगळवारचा पुढं पाच दिवस. मंगळवारनंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. म्हणजे या ठिकाणी रविवार येतोय, पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर. चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे दुसरा, तारखेप्रमाणे हर्षिताचा वाढदिवस दर चार वर्षाने साजरा करता येतो. दोन हजार सोळा साली तिने सातवा वाढदिवस साजरा केला, तर हर्षिताचा जन्म कोणत्या तारखेला झाला? झाला म्हणजे मागच्या वर्षाचं विचारलेलं आहे. मग ह्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दर चार वर्ष म्हणजे लीप वर्ष, आणि लीप म्हणजे काय? फेब्रुवारीची एकोणतीस तारीख. या ठिकाणी सर्व पर्यायांमध्ये फेब्रुवारीची एकोणतीस तारीख दिलेली आहे, म्हणजे आपल्याला वर्ष शोधायचं आहे. दोन हजार सोळा. आता सात सातवा वाढदिवस, मग आता सात म्हणजे काय? चार वर्षाने येतो, म्हणून सेवन फोर जा ट्वेंटी एट होतात. म्हणजे ट्वेंटी एट मी या ठिकाणी मायनस करेल. आता सिक्स मायनस एट होत नाही, <clears throat> इकडनं वन कॅरी इथं घेतला, हा सिक्स जसाच तसा, इथं उरले zero. Sixteen minus eight eight होतात, इकडनं वन कॅरी केला, इथं झाले टेन, इथं वन, इकडनं वन पुन्हा कॅरी केला, इथं उरले nine. Ten minus two eight, हा नाईन आणि वन जसाच तसा. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एक मध्ये नाही, दोन नाही, तीन नाही, म्हणून योग्य उत्तर मिळाला आपल्याला पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे तिसरा, आदित्यचा जन्म चौदा जुलै दोन हजार एक ला शनिवारी झाला, त्याच्या आठव्या वाढदिवशी कोणता वार होता? दोन हजार वीस ला आलेला हा प्रश्न. आता आठव्या वाढदिवशी कोणता वार येणार आहे ते आपल्याला शोधायचं आहे. मग या ठिकाणी दोन हजार एक ला त्याचा जन्म झालाय, एक वर्ष कंप्लीट झालेलं नाही, म्हणून दोन हजार दोन पासून आपण वार पकडायला सुरुवात करू. नियमाप्रमाणे आपल्या पुस्तकात जे नियम दिलेले आहेत त्याच्यात दिलेला आहे की दर एका वर्षाने एक वार पुढे सरकतो आणि लीप वर्ष असेल तर दोन वार पुढे सरकतात. त्या नियमानुसार विद्यार्थी मित्रांनो दोन हजार दोन ला त्याला एक वर्ष पूर्ण होईल, म्हणून एक वार पुढे सरकेल. तीन ला एक वार, चौथ्याला दोन हजार चार ला दोन वार पुढे सरकतील, कारण का दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे.
पाचला एक, सहाला एक, सातला एक, आठला एक आणि सॉरी आठला दोन कारण लीप वर्ष आहे, आणि नऊला एक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ वर्ष झाले. आता यांचे वार मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एकूण वार मिळाले आपल्याला दहा. याला सातने जर भाग दिला, सेवन वन जा सेवन, टेन मायनस सेवन उरले तीन. तीन दिवस आपण पुढे जाऊया. कोणाच्या? शनिवारचा. शनिवार नंतर येतो रविवार, सोमवार, मंगळवार. मग ह्या ठिकाणी मंगळवार मिळाला पर्याय क्रमांक तीन. ह्या गोष्टी तुम्हाला माहित असल्या पाहिजे, म्हणून सांगितलं होतं मी तुम्हाला सुरुवातीला की पुस्तकात जी माहिती दिली आहे ती व्यवस्थितपणे वाचून घ्या, आणि जर ती नाही कळलं तर बुद्धिमत्ताच्या पुस्तकात आणखी डीपमध्ये दिलेले ते पुस्तकही पाहून समजून घ्या. पुढचा प्रश्न आहे चौथा, बालिका दिनानंतर किती दिवसांनी प्रजासत्ताक दिन येतो? दोन हजार वीस ला आलेला हा प्रश्न. आता या ठिकाणी नोंद दिली तीन जानेवारी हा बालिका दिन आहे, म्हणजे आपल्याला कळलं की तीन जानेवारीला बालिका दिन आहे आणि प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारीला येतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, किती दिवसांनी येईल. या ठिकाणी मोठी संख्या सव्वीस, त्याच्यातून तीन जर मायनस केले तर उरतात तेवीस. तेवीस दिवसांनी प्रजासत्ताक दिवस येईल, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर. पुढ-, पुढचा प्रश्न आहे पाचवा, बारा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी शनिवार होता, तर त्या महिन्यात पुढीलपैकी कोणते वार पाच वेळा येतील? आता पाच वेळा येतील. मग पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट माहित असली पाहिजे की एक तारखेला येणारा वार किती वेळेस येतो. तो जो चार्ट दिलेला आहे सुरुवातीला, जर पहा अठ्ठावीसचा महिना असेल तर एकही वार पाच वेळेस येत नाही, एकोणतीसचा महिना असेल तर एक तारखेचा वार एक वेळेस येतो, तीसचा महिना असेल तर एक आणि दोन तारखेचे वार पाच वेळेस येतात, आणि एकतीस तारखेचा महिना असेल तर एक, दोन आणि तीन तारखेचे वार पाच वेळा येतात. हा तक्ता सुरुवातीला दिला आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं तो अभ्यास करून ठेवा. आता यावरून आपण एक तारखेचा वार शोधूया, म्हणजे आपल्याला सोयीस्कर होईल उत्तर शोधायला. बारा, बारा मधून सेवन मायनस करूया, कारण का सात दिवसांचा आठवडा तो मायनस केल्यानंतर उरतात पाच. आता पाच तारखेला मिळाला आपल्याला शनिवार.
चार तारखेला मिळाला आपल्याला, अगोदर जावं लागेल कारण उलट जातोय एक तारखेला, शनिवारचा अगोदर शुक्रवार. तीन तारखेला मिळाला आपल्याला इथं गुरुवार. दोन तारखेला मिळाला आपल्याला बुधवार आणि एक तारखेला मिळाला आपल्याला मंगळवार. मग आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एक तारखेला जो मंगळवार आहे तर या ठिकाणी मंगळवार इथं नाही, मंगळवार इथं नाही, मंगळवारची सुरुवात इथं दिलेली आहे. म्हणजे पुढीलपैकी कोणते वार पाच वेळा येतील. मग एक तारखेला येणारा वार पाच वेळा येतात. मग मंगळवारपासून सुरुवात केली, मंगळवार, बुधवार, गुरुवार, म्हणून पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सहावा, चैतालीचा जन्म तीन ऑगस्ट दोन हजार ला बुधवारी झाला तर तिच्या दहाव्या वाढदिवसाला कोणता वार असेल? दोन हजार एकोणवीस ला आलेला हा प्रश्न. पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा त्याच पद्धतीने शोधूया आपण. वर्ष आहे, आता त्याचा दहावा वाढदिवस म्हणजे आपल्याला वर्ष बघावं लागेल. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे की लीप वर्ष नसेल तर पुढच्या वर्षी त्याच तारखेला एक वार पुढे सरकतो आणि लीप वर्ष असेल तर दोन वार पुढे सरकतात. या ठिकाणी ऑगस्ट महिना दोन हजार दिलेला आहे. दोन हजार आपण पकडणार नाही कारण त्याचा जन्म झाला होता. मग एक तारखेपासून सुरुवात करूया. एक तारखेला एक वार, दोन ला एक, तीन तारखेला एक वार, चार तारखेला दोन वार पुढे सरकतील, पाच तारखेला एक वार, सहा तारखेला एक, सात तारखेला एक, आठ तारखेला दोन वार पुढे सरकतील, नऊ तारखेला एक आणि दहा तारखेला एक वार पुढे सरकेल. आता यांची मी बेरीज करतो वारांची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. बारा वार आहेत, त्याच्यातून आपण सात मायनस करूया कारण का आठवड्यांचा वार पुन्हा तेच लक्षात आलं तुमचं. तर उरले पाच. पाच दिवस मला काय करायचंय, पुढे जायचं आहे. मग या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, बुधवार नंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा, दोन हजार सोळा सालचा पहिला दिवस शुक्रवारी येतो तर दोन हजार सतरा सालचा मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी येईल? दोन हजार अठराला आलेला हा प्रश्न. याचाच मराठी भाषा दिवस तुम्हाला माहित असला पाहिजे. सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा दिवस आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिला दिवस म्हणजे काय, एक जानेवारीला, एक जानेवारी दोन हजार सोळाला कोणता वार होता? शुक्रवार.
तर पुढच्या वर्षी एक जानेवारीला मी या ठिकाणी डिक्टो घेतो, एक जानेवारीला दोन हजार सतराला आता कोणता वार येईल पहा विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे, म्हणजे येणारा सतरा असेल तर दोन वार पुढे सरकतील, शुक्रवार नंतर शनिवार रविवार, एक जानेवारीला रविवार येईल, एक जानेवारीला मिळाला रविवार. आता जानेवारीचे एकूण किती दिवस असतात? एकतीस दिवस, कारण एकतीस दिवसांचा महिना आहे जानेवारी. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एकतीस मधून ऑलरेडी एक तारखेचा रविवार आलेला आहे, मग तो मायनस जर केला तर उरले तीस. या ठिकाणी मला मिळाले जानेवारीचे तीस दिवस आणि सत्तावीस फेब्रुवारीला भाषा दिवस येतो, म्हणून ते सत्तावीस दिवस फेब्रुवारीचे, यांची मी बेरीज करेल सेवन फाईव्ह. आता सत्तावन्न दिवस मिळाले, सत्तावन्न दिवसाला मी साताने भाग देईन. आता सत्तावन्न सेवन एट जा फिफ्टी सिक्स वन झिरो. आता एक दिवस उरलाय, कारण एक दिवस आता आपल्याला पुढे जायचंय. मग एक दिवस पुढे म्हणजे काय, आता या ठिकाणी मिळाल तर रविवार, रविवार नंतर एक दिवस पुढे जर गेलो तर मिळतो सोमवार, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे आठवा, पाच जानेवारीला मंगळवार आहे तर त्या महिन्यात कोणता वार पाच वेळा येणार नाही? दोन हजार एकोणीस ला आलेला प्रश्न. आता येणार नाही विचारले पाच जानेवारी. आता पाच जानेवारीला मिळाला मंगळवार, याचा अगोदर एक तारखेला जाऊया, कारण बघा जानेवारीच्या एक दोन तीन, कारण एकतीसचा महिना आहे, तुम्हाला माहित आहे एकतीसचा महिना असेल तर एक दोन तीन तारखेला येणारे वार पाच वेळा येतात. मग या ठिकाणी आपण एक दोन तीन तारखेपर्यंत पोहोचूया. पाचला मंगळवार, चारला येईल मंगळवारच्या अगोदर सोमवार, इथं येईल तीनला रविवार, दोनला येईल शनिवार आणि एक तारखेला येईल शुक्रवार. मग या ठिकाणी शुक्रवार शनिवार रविवार, शुक्रवार शनिवार रविवार हे येतात आणि मंगळवार सोमवार येत नाही, पण मंगळवार इथं दिलेला नाही, दिलेला सोमवार आहे, म्हणून योग्य उत्तर मिळाला आपल्याला पर्याय क्रमांक चार. प्रश्न आपले संपले विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका.